जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. विविध पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून नवीन उमेदवारांसह जुन्या दिग्गजांचेही मैदानात पुनरागमन पाहायला मिळते. एकीकडे भाजप स्वतंत्र लढत आहे तर काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, उबाठा एकत्रित लढत आहेत. एकत्र आल्याने अनेक उमेदवारांना हत्तीचं बळ आले. अनेक उमेदवारांचे पत्ते कट झालेत. गाव पातळीवर बैठकांना आणि प्रचार दौऱ्यांना सुरुवात झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. प्रत्येक गट आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी रणनीती आखत आहे तर मतदारही संभाव्य उमेदवारांचे निरीक्षण करत आहेत. जत तालुक्यात एकूण जिल्हा परिषद नऊ गट आणि पंचायत समिती अठरा गण आहेत. अनेक ठिकाणी आरक्षणामुळे काहींची निराशा झाली तर काही ठिकाणी आपल्यासाठीच आरक्षण निघाल्याने अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले. तालुक्यातील जाडर बोबलाद आणि बनाळी गटाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. पक्षश्रेष्ठी कुणाला उमेदवारी देणार व कुणाला थांबवणार याकडे इच्छुकांच्या नजरा लागून आहेत. निवडणुकीत जातीय, सामाजिक आणि विकास कामांवर आधारित समीकरणे निर्णायक ठरणार असल्याचे राजकीय निरीक्षकांचं मत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात चुरशीची राजकीय रणधुमाळी पाहायला मिळणार आहे.